श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सुखी संसार होण्यासाठी चांगला नवरा असणे खूप गरजेचे आहे. चांगला नवऱ्याची काही लक्षणे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर प्रत्येक स्त्रीला असा नवरा मिळाला तर तिचे जीवन खूपच सुखी, आनंदी आणि समाधानी होईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. एक आदर्श नवरा हा बायकोबरोबर नेहमी प्रामाणिक व एकनिष्ठ राहिला पाहिजे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक आदर्श नवरा पती आपल्या बायकोवर कधीच संशय घेत नाही, तिला पूर्ण स्वातंत्र्य देतो आणि विश्वासही ठेवतो. आदर्श पती आपल्या बायकोला कधीही रागाने मारहाण करत नाही. चार चौघात बायकोचा अपमान न करता तिला मान सन्मान देतो, तिला किंमत देतो. कारण घरातील इतर कोणाकडून जरी मान सन्मान मिळाला नाही तरी नवऱ्याकडून तो मिळावा अशी प्रत्येक बायकोची एक अपेक्षा असते. ज्यावेळी बायको आजारी असते, तिची तब्येत बरी नसताना तिची चिडचिड आणि अस्वस्थता समजून घेतो, त्या दिवसात तिची काळजी घेतो. स्वतः बायकोचे कौतुक करून आणि तिच्यातील चांगले गुण गुणांचे कुटुंबात व घराबाहेर सुद्धा तोंड भरून कौतुक करतो. एक चांगला पती कुटुंबाच्या भविष्यासाठी आणि महत्त्वाच्या नियोजनसाठी आणि एखाद्या महत्त्वाच्या निर्णयासाठी बायकोशी चर्चा करतो, तिचे मत विचारतो आणि तिला महत्त्व देतो. बायकोचे आणि घरातील लोकांचे जर भांडण झाले तर स्वतःच्या घरच्यांचे वा बायकोचे मत सुद्धा तिची बाजू आणि तिचे मन समजून घेतो. जुनी भांडणे आणि घडून गेलेल्या गोष्टी उगळत न बसता आनंदी आणि उज्ज्वल भविष्याच्यासाठी बायकोची साथ देतो. आपला कुटुंब, घरदार सर्व काही सोडून तुमच्या घरी आलेली आणि तुमच्या घराला तिने सर्वस्व मानलेली बायको रागावलेली असेल तर तिला हलक्या हाताने समजून घ्या. रागराग होत असेल तर कारण विचारा.
घरकाम, मुलांचा अभ्यास ही फक्त बायकांची जबाबदारी नाही हे जेव्हा तो जाणतो आणि हातभार लावतो तेव्हा तो एक आदर्श पती असतो. बायकोच्या प्रगतीला हातभार लावून तिला प्रोत्साहन देतो, आत्मविश्वास देतो. दिवसभर घरातच वावरणाऱ्या बायकोच्या मनोरंजनासाठी तिला किमान वीकेंडला किंवा जमेल तसे बाहेर फिरायलाही नेतो. ऑफिस किंवा कंपनीतील कामाचा ताण, राग बायकोवर किंवा मुलावर काढत नाही. बायकोला योग्य त्याचे स्वातंत्र्य देतो, तिला गुलामाप्रमाणे स्वतःच्या बंधनात अडकून ठेवत नाही. ऑफिस आणि कामाच्या ठिकाणचे किस्से बायकोसोबत शेअर करतो. बायको घरकाम करते म्हणून तिला कमी लेखत नाही, तिचे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे हे तो जाणतो. बायकोही नेहमी नवऱ्याच्या घरच्यांचा आदर करते, त्यांना मान सन्मान देते, त्यांचा आनंदाचा विचार करते. म्हणून चांगला नवरा हा बायकोच्या माहेरच्यांचा आदर देतो, त्यामुळे तो बायकोशी योग्य वर्तन करतो. बायकोच्या नवऱ्याकडून काही अपेक्षा असतात, तशाच नवऱ्याच्याही बायकोकडून काहीतरी अपेक्षा असतात. त्या नवऱ्याच्या अपेक्षानुसार बायको जर वागली तर नवरा कधीही तिच्याशी गैरवर्तन करत नाही. त्याचबरोबर नवराही तिच्याशी व्यवस्थित वागला तर बायकोही चुकीचे वागत नाही. सुखी संसाराचे हेच रहस्य आहे की नवरा बायको एकमेकांना समजून घेतात आणि एकमेकांच्या अपेक्षा पूर्ण करतात. भावनिक समर्थन म्हणजे एक आदर्श पती हा आपल्या बायकोला भावनिक आधार देतो, तिच्या आनंद, दुःख, चिंता आणि आशा या सर्व भावना समजून घेतो आणि तिच्या मानसिक आरोग्याची काळजी घेतो आणि तिच्या भावनांचा सुद्धा आदर करतो. ही सर्व लक्षणे एक चांगला नवरा असल्याची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.